नमस्कार, मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज आपण आहे ना वरईचा भात करणार आहे उपासाचा. मी आता याच्यात थोडंसं तांदूळ ओतून घेते. हो का, एवढं तांदूळ घेणार आहे, म्हणजे पावशेरचं माप घेणार आहे मी, पावशेरचं. आणि आता मी हा भात कुकरला लावणार आहे. हे बघा, आपण नाही आता हे जरा गवळ गवळ भाजून घेऊया मस्तपैकी. म्हणजे हे बघा, असं गवळ गवळ हे मस्तपैकी भाजून घ्यायचं की असे सफेद दाणे त्याचे झाले पाहिजे. असं मस्त रवाळ भाजून घ्यायचं. आणि याच्यात कसं आहे, लावलं ना भात कुकरला की तो बघायला बिघायला अजिबात लागत नाही. आणि पाणी बी नेमकं त्याच्या मापात टाकले की असं दाणेदार मस्त भात वरायचा होतो. भाजून झालेलं आहे, पूर्ण भाजलंय मी. आता मी ते काढून धुवायला लावणार आहे. काढायचं ना आता. हे बघा, मी आता याच्यात आहे ना एक तांब्या दीड तांब्या पाणी ठेवलेलं आहे उकळायला. हां, मीठ टाकूया, आपल्याला जेवढं लागतं ना चवीनुसार मीठ टाकूया. जरा पाणी गरम होते म्हणजे आपल्याला ते लगेच ठेवायला, धुवून टाकायला त्याच्यात. धुवून घेते. बघा किती सुंदर भाजलेत कराय. धुवून घेतलेलं आहे बघा स्वच्छ. आता आपण त्याच्यात टाकून देऊया कुकरमध्ये. आणि कसं आहे, खिचडी खाऊन बी खूप कंटाळा येतो. खिचडी एवढी कोणाला आवडत नाहीये. असा भात केला की आपण बेसन बटाटा किंवा बेसन किंवा दुधासंग म्हणजे खाऊ शकतो आपण भात. आणि त्याने पोटही भरतं माणसाचं आणि पचायला बी खूप म्हणजे हलका जातो हा भात. आता मी त्याचं झाकण लावून घेते बघा. गावरान तूप टाकते बघा थोडंसं, म्हणजे भात एकदम आपला मस्त असा चवदार मऊसूत होणार. हे बघा, अर्धा चमचा मी त्याच्यात गावरान तूप टाकलेलं आहे. आणि आता आहे ना झाकण लावून घेते मी कुकरचं. तीन शिट्ट्या झाल्या की आपला गॅस बंद करायचं की आपला भात तयार होतो. तीन शिट्ट्यात बघायचं झंझट नाही काय नाही. हे बघा, आता आपल्याला बेसन बटाटा करायचा आहे. मी कढई तापाई ठेवलेली आहे आणि आणि आहे ना आता आपलं तेल तापत आलेलं आहे. हे बघा, आता मी उकडून घेतलेले बटाटे त्याचे फक्त काप केले, दोन बटाटे उकडून घेतले. आता मी हे तेलात टाकते. उकडलेले आहे म्हणजे काय त्याला एवढं परतायचं नाही, तरी मी थोडंसं हलवून घेते. आणि कसं आहे, गावाकडे कोथिंबीर जिरं हे चालत नाहीये, कुणी टाकीत नाही, त्याच्यामुळं खात नाही. म्हणजे बाकीच्या ठिकाणी चालतं पण आपल्या इथं चालत नाही म्हणून टाकीत नाही. आणि आता बघा, हे शेंगदाणे आणि मिरच्या वाटून घेतलेल्या आहे. आता मी हे टाकून देते बघा. त्याच्यात पाणी ओतले मी, तांब्याभर पाण्यात तांब्याभर पाणी लागून एवढंच मी करणार आहे, जास्त नाही करणार. मस्तपैकी बेसन बघा, झणझणीत चमचमीत. आता याला तरी आपलं बेसन बटाटा बेसन तयार आहे. आणि मी एक गोडाचा पदार्थ दाखवणार आहे, म्हणजे ताट भरून दाखवणार आहे बघा याच्यात.
तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. आपण टाकलेलं आहे बेसन टाकलेलं आहे. आता फक्त पाच मिनटं उकळून द्यायचं आणि मग मी तुम्हाला दाखवते कसं झालंय ते. हे बघा आता आपलं बेसन झालेलं आहे. बघा किती मस्त असं म्हणजे घट्ट बी नाही आणि लय पातळ बी नाही, असं आपात झालंय बघा. आता आपण त्याला काढून घेऊया. किती छान झालंय बटाटा बेसन. आणि माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना, मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. आता चिप्स, बटाट्याचे चिप्स तळून घेऊया मस्तपैकी. आणि हे माझ्या शेतातलेच बटाटे त्याचे केलेले आहेत मी. आता आहे ना मी बटाट्याचे पापड बघा आता हे तळून घेते. खूप सुंदर लागतात हे बी खायला. आपण साबुदाण्याच्या पापड्या तळून घेणार आहे बघा. सगळे पदार्थ आहे ना उन्हाळ्याच्या वेळेस केलेले आहेत, मग अशा उपवासाच्या वेळेस बरोबर आपल्याला कामी येतात. हे बघा आता आपलं हे संपूर्ण तळून घेतलेलं आहे मी. आता मी तुम्हाला संपूर्ण ताट भरून दाखवते. हे बघा आता आपला भात झालाय का आपण बघूया. आणि तसं म्हणायला तो झालाच असन. बघा आता मी तुम्हाला दाखवते काढून. हे बघा किती सुंदर झालाय, मोकळा फडफडीत झालाय. आता मी छान हे बघा मी असं ताट भरलंय. इथं बेसन, इथं साबुदाण्याची पापडी, बटाट्याचे पापड, वेफर आणि इथं आपल्याला चिक खरवस घेतलेला आहे आणि बेसन भात आहे बघा, सॉरी मस्त. आता मी हे ताट आहे ना असंच आमच्या देवाला नेणार आहे. हे बघा आता मी हे देवाला ठेवते आणि हे पाणी आज आज एकादशीचं पहिलं मी ताट देवाला दिलेलं आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगा कमेंट करून, आणि काही चुकलं असलं तर ते बी सांगा. चला मग उद्या भेटूया आपण असाच एक नवीन रेसिपी घेऊन. बाय.